आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत माजी सरपंच ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. खालापूर तालुक्यातील राजकीय क्षेत्रात शांत, संयमी व अभ्यासू ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे कुंभिवली येथील माजी सरपंच ज्ञानेश्वर गायकवाड यांनी रविवार दिनांक जानेवारी 11 रोजी शिवसेना पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य पक्ष प्रवेश व जाहीर सभा सोहळ्यात कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिकृत पक्ष प्रवेश केला. ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासह कुंभिवली ग्रामपंचायतचे सरपंच गणेश अप्पा वीर, उपसरपंच तुषार ज्ञानेश्वर गायकवाड, सदस्य संजय लोते, नीलम संजय लोते, पांडुरंग वाघमारे, माजी सरपंच राजू कदम, घनश्याम वीर, माजी उपसरपंच रूपचंद पोळेकर, शिवाजी डांगे, भाई धातृत, माट सदस्य अरुण पाटेकर, अशोक गायकवाड, सखाराम मोरे, आनंद धावडे, प्रभाकर धावडे, पांडुरंग पोळेकर, अविनाश पोळेकर, अनंत पोळेकर, साईनाथ पोळेकर, सुनील पोळेकर, अनिल पोळेकर, संतोष पोळेकर, संदीप पोळेकर, रुपेश पोळेकर, ज्ञानेश्वर पोळेकर, योगेश पोळेकर, दिगंबर शिंदे, संतोष पवार, लक्ष्मण मोरे, नथू गायकवाड, गणेश गायकवाड, पुंडलिक गायकवाड, सुरेश गायकवाड, किशोर गायकवाड, दशरथ गायकवाड, सुभाष गायकवाड, सचिन गायकवाड, दत्ता गायकवाड, उल्हास धावडे, राजू धावडे, रणजित धावडे, मनोज राऊत, सुनील दळवी, राकेश दळवी, अनिल दळवी, नितीन दळवी, सतीश गायकवाड, रवींद्र पोळेकर, प्रवीण मामुनकर, दीपक मोरे, गणेश पोळेकर, अरुण मामुनकर, राहुल खानविलकर, विजय धावडे, किशोर मोरे, धनंजय मोरे, कृष्णा मोरे, सचिन गायकवाड, गौरव गायकवाड, राज गायकवाड, विशाल गायकवाड, अंकुश शिंदे, प्रसाद कोळेकर, शमन गायकवाड, केदार गायकवाड, प्रथमेश पोळेकर, अनिल गायकवाड, शिवम पोळेकर, यश सुर्वे, सुयश सुर्वे, कुंभिवली बौद्धवाड्यातील दत्ता जाधव, गणेश जाधव, दीपक जाधव, सुमित जाधव, सचिन वास्कर, दिनेश यादव, दीपक गायकवाड, कुंभिवली कातकरवाडीमधील लक्ष्मण हिलम, भुया हिलम, महादू हिलम, गोविंद हिलम, दिलीप पवार, नरेश वाघमारे, नडोदे गावातील राकेश जाधव, रोशन जाधव, सुनील रेवाळे, हरिश्चंद्र रेवाळे, खरसुंडी कातकरवाडी गावातील पंकज पवार, समीर पवार, सूर्यकांत पवार, सागर कातकरी, बाबू वाघमारे, भीम पवार, पोहा गावातील दिनेश महाब्दी, कल्पेश महाब्दी, शैलेश महाब्दी, ओमकार महाब्दी, समीर शिंदे, योगेश शिंदे, गणेश महाब्दी, राजेश महाब्दी, पुंडलिक सुखदरे व ग्रामस्थ तसेच बीड खुर्द ग्रामपंचायतचे माजी सरपंच भरत पाटील, उद्योजक शरद पाटील, विभाग प्रमुख उभा ठा राजेंद्र चोरगे, बाळकृष्ण भगत, बळीराम मांडवकर, तुळशीराम कर्णूक, जगन्नाथ कर्णूक, दत्ता मांडवकर, ईश्वर मांडवकर, सदाशिव चोरगे, किशोर चोरगे, दीपक मांडवकर, बीड खुर्द ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील, प्रवीण चोरगे, सौरभ पाटील, योगेश पाटील, राम वाघमारे, अर्जुन वाघमारे, कनोद वाघमारे, प्रमोद वाघमारे, रोहिदास जाधव, कृष्णा पवार, सचिन पवार, सोन्या वाघमारे, अजय जाधव, मंगेश वाघमारे, रोशन वाघमारे, अनिल जाधव, रुपेश पवार, एकनाथ पवार, विलास वाघमारे, दाजी वाघमारे, रवींद्र पवार इत्यादी ग्रामस्थांनी प्रवेश केला. त्यामुळे खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे व शिवसेना पक्षाची ताकद वाढताना दिसत आहे. आयोजित करण्यात आलेल्या भव्य पक्षप्रवेश व जाहीर सभा सोहळ्यात खोपोली नगरपरिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष कुलदीपक अभय शेंडे यांच्यासह अनेक नवनिर्वाचित नगरसेवक व नगरसेविका तसेच शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ व मुख्य नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी पक्षप्रवेश केलेल्या ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासह सर्वांचे आभार मानले.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आणि आजचा हा खालापूर तालुक्यातील पक्षप्रवेश सोहळा आणि शिवसेनेच्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांची जाहीर या ठिकाणी सभेच्या रूपाने उपस्थित सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असणारा सर्व माझा जनसमुदाय आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय संपर्क प्रमुख विजयभाऊ पाटील, जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, सन्माननीय बाई शिंदे, सन्माननीय उल्हासजी भुरके, जिल्हा प्रमुख सन्माननीय आमचे विनोदजी साबळे, त्यानंतर सन्माननीय शशीभाऊ देशमुख, सन्माननीय अवसरमल साहेब, सन्माननीय आज ज्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला ते माझे सहकारी सन्माननीय ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड, त्यानंतर आमचे माजी सभापती विश्वनाथजी पाटील, त्यानंतर जनाभाऊ थोरवे, त्यानंतर माझे सहकारी HR Patil, त्यानंतर आमचे संजय नाना देशमुख, सुरेश देशमुख, मागे पण फळी मोठी आहे, तिकडे आमचे नवनिर्वाचित नगरसेवक असणारे हरीशजी काळे, अविनाशजी किरवे आणि आमचे माझे सहकारी मित्र जितूभाऊ सकपाळ, त्यानंतर संदीप पाटील, अनिल बिंदे, प्रशांत खांडेकर, त्यानंतर नितीन पाटील, त्यानंतर आमचा देवाभाऊ, आमच्याकडे पण देवाभाऊ आहे, देवाभाऊ देशमुख आणि खऱ्या अर्थाने अक्षय पिंगळे, सन्माननीय रवी, सन्माननीय शिवाजी, सन्माननीय गणेशजी, सन्माननीय रमसेन बुवा, सर्वच माझे शशीभाऊ असेल आणि आज ज्यांचा प्रवेश झाला ते सन्माननीय अरुण पाटेकर आणि आज बीडमधील जो प्रवेश झाला ते माझे जुने सहकारी सन्माननीय भरत शेठ पाटील आणि अजित पाटील, सर्व त्यांचे सहकारी आणि ज्ञानेश्वर भाऊंबरोबर ग्रामपंचायतमध्ये सरपंच असतील, सदस्य असतील, तुषार गायकवाड, या साऱ्यांनीच आज शिवसेनेमध्ये आज या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे. सर्वप्रथम या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असणाऱ्या माझ्या शिवसेनेच्या रणरागिणी आमच्या प्रियाताई उपस्थित आहेत, त्यानंतर नगराध्यक्षा खालापूरच्या आमच्या मुडवेताई आणि संपूर्ण महिला आघाडीची टीम, सरपंच सदस्य असतील, सगळ्या नगरसेविका आमच्या राजू गायकवाडांची मिसेस या ठिकाणी उपस्थित आहेत. असे सगळेच आपण प्रमुख पदाधिकारी आजच्या ह्या पक्षप्रवेश सोहळ्याला या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असणारे आपण सारेजण या ठिकाणी खऱ्या अर्थाने आज उपस्थित आहात. खरं तर आजचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुकांना कोणत्याही क्षणी आपल्याला आचारसंहिता निवडणुकाचा कार्यक्रम घोषित करतील आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपल्या साऱ्यांना त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. आणि याच निमित्ताने आजचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना माझा तालुका प्रमुख सन्माननीय संदेश पाटील आणि युवा सेनेचे आमचा तालुका अधिकारी आमचा सन्माननीय प्रमोदजी शिर्के आणि रोहित विचारे या सर्वांनी चांगलं नियोजन करून या ठिकाणी आजचा हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना मोठ्या संख्येने आपण सारेजण आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात.
आपण साऱ्यांनी पाहिलं की नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सामोरे गेलो आणि खोपोली नगरपालिकेमध्ये मोठ्या संख्येने आपल्याला त्या ठिकाणी कुलदीपक शेंडे आणि सगळ्या नगरसेवकांच्या रूपाने चांगलं यश आपल्याला खोपोली नगरपालिकेमध्ये शिवसेनेला त्या ठिकाणी मिळालं. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPIC Mahayuti म्हणून आपण त्या ठिकाणी लढलो. माथेरानमध्ये आपल्याला चांगलं यश महायुतीला, शिवसेना महायुतीला त्या ठिकाणी मिळालं. कर्जतमध्ये आपल्याला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आपण त्या ठिकाणी दिला आणि आपल्याला त्या ठिकाणी अपयशाला सामोरं जावं लागलं. जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे त्या अपयशाची कारणं नक्कीच आपण त्या ठिकाणी शोधू, परंतु आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खालापूर तालुका हा अतिशय वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले शिवसैनिक आणि गेली कित्येक वर्ष शिवसेनेमध्ये काम करणारा प्रत्येक घराचा शिवसैनिक म्हणून खालापूर तालुक्याच्या शिवसैनिकांकडे पाहिलं जातं. या ठिकाणी भाई शिंदेंनी मगाशी त्या ठिकाणी आपल्या भाषणातून सांगितलं का शिवसेना खालापूर तालुक्यातली ज्या ज्या वेळेस आपण निवडणुकीला सामोरं जात असतो त्या त्या वेळेस विजय खेचून आणण्यासाठी शिवसैनिक हा रात्रीचा दिवस या ठिकाणी करत असतो. मला आजही आत्मविश्वास आहे की आगामी होऊ घातलेल्या दोन्ही जिल्हा परिषद, आत्करगाव जिल्हा परिषद असेल या सावरोली जिल्हा परिषद वार्ड असेल, या दोन्ही जिल्हा परिषद वार्डवर शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाहीये. आज ज्ञानेश्वर गायकवाडांचा प्रवेश शिवसेनेमध्ये या ठिकाणी होत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्ञानेश्वर भाऊंनी आतापर्यंत राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या खालापूर तालुक्यामध्ये, या कुंभिवली ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या माध्यमातून सातत्याने होत आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच ते आता मुलगा उपसरपंच असे यांनी आज राजू गायकवाड यांची उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी भूषवलेलं आहे माझ्या खोपोली नगरपालिकेमध्ये आणि आज त्यांची पत्नी नगरसेविका म्हणून या ठिकाणी निवडून आलेली आहे. त्यामुळे हे गायकवाड परिवार अतिशय चांगल्या पद्धतीचं सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं हे नेतृत्व आज शिवसेनेमध्ये ज्ञानेश्वर गायकवाडांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रवेश झाल्यामुळे शिवसेनेला एक चांगली बळकटी या ठिकाणी आलेली आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये याच आपण सावरोली जिल्हा परिषद वॉर्डमध्ये ज्ञानेश्वर भाऊंच्या रूपाने शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास या ठिकाणी आज आपल्याला सांगू इच्छितो. अतिशय चांगल्या पद्धतीचं नेतृत्व ज्ञानेश्वर भाऊंच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी आज लाभलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने चौल जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुद्धा भरत पाटलांच्या रूपाने एक चांगलं नेतृत्व आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
भरत शेठचं आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भरत पाटील अतिशय एक कडवट शिवसैनिक म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. 2014 पासून आम्ही सारेजण या शिवसेनेच्या माध्यमातून साऱ्या निवडणुकींना सामोरं जात असताना भरत पाटलांचं फार मोठं योगदान बीड ग्रामपंचायत असेल आणि संपूर्ण पंचक्रोशीमध्ये प्रशांत खांडेकर माझा सहकारी आणि भरत पाटील यांचं फार मोठं योगदान शिवसेनेमध्ये या ठिकाणी आहे. आणि आज भरत पाटील सुद्धा शिवसेनेमध्ये आल्यामुळे फार मोठी आपल्याला शिवसेनेला बळकटी त्या भागामध्ये त्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. आणि आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये भरत पाटलांच्या रूपाने, प्रशांत खांडेकरांच्या रूपाने आपल्याला सगळ्यांनाच फार मोठं योगदान त्या ठिकाणी शिवसेनेला लाभेल आणि चांगलं वातावरण संपूर्ण या खालापूर तालुक्यामध्ये या दोन्ही जिल्हा परिषद वार्ड आणि पंचायत समितीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. आजही आपण त्या ठिकाणी आम्ही चर्चा करत आहोत की आपले घटक पक्ष असणारे भारतीय जनता पार्टी, RPI अशी आज राज्यामध्ये आपली पारंपरिक युती आहे. त्यामुळे या सगळ्यांशी पुन्हा एकदा आगामी जिल्हा परिषदच्या निवडणुका घोषित झाल्या की त्यांच्याशी आपण चर्चा त्या ठिकाणी करणार आहोत आणि मग चर्चा अंतमी आपण अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेऊन आपण एकत्रपणे या निवडणुकीला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI एकत्रपणे कसं सामोरं जाता येईल हा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु आज खालापूर तालुक्यामध्ये 4 जिल्हा परिषद वार्ड आहेत. 2 जिल्हा परिषद वार्डमध्ये त्या ठिकाणी महेशजी बालदी साहेब यांच्याशी सुद्धा माझी त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि पुढील फायनल चर्चा आपण एकत्रपणे करून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्रपणे या निवडणुकीला कसं सामोरं जाता येईल हा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि आता आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरं जात असताना यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही सगळेच आपण एकत्रपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकत्रपणे या ठिकाणी येऊन रायगड जिल्हा परिषद वॉर्डवर या दोन्ही या सगळ्याच आपण या ठिकाणी रायगड जिल्हा परिषदवर शिवसेना महायुतीचा भगवा कसा फडकेल या संदर्भात आपण एकत्रपणे या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि त्यासाठी लवकर या सगळ्या संदर्भात चर्चा त्या ठिकाणी होतील. परंतु माझी शिवसेनेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण आपलं काम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी सुरू करावं. युतीचा निर्णय जो आहे तो वरिष्ठ लेवलला त्या ठिकाणी घेतला जाईल, परंतु कार्यकर्त्यांनी गाफील न राहता आपण चौक जिल्हा परिषद वार्ड असेल, या ठिकाणी सावरोली जिल्हा परिषद वार्ड असेल, यानंतर आपला असणारा अत्तरगाव जिल्हा परिषद असेल, या साऱ्या ठिकाणी आपण शिवसेनेच्या आपण आपली असणारी बांधणी एकत्रपणे चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करावी, जेणेकरून कोणत्याही क्षणी आपल्याला निवडणुकांना त्या ठिकाणी आपल्याला सामोरे जायचं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी ज्ञानेश्वर भाऊंच्या रूपाने आज चांगला प्रवेश या ठिकाणी पक्षामध्ये शिवसेनेमध्ये आल्यामुळे शिवसेनेला चांगली बळकटी या ठिकाणी लाभणार आहे. आणि आगामी होऊ घातलेल्या या साऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आपण साऱ्यांनी एकत्रपणे एकजीव होऊन एकत्रपणे त्या ठिकाणी काम करायचं आहे. मी सगळ्यांनाच या ठिकाणी आज मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून या ठिकाणी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. पुढील काळामध्येच आपण या ठिकाणी अत्तरगाव जिल्हा परिषदमध्ये नरेश पाटलांचे भाऊ राजेश पाटील यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश होणार आहे. प्रशांत साळुंके असतील, मंगेश पाटील असतील, हे सारे जण थोड्या दिवसामध्ये शिवसेनेमध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. आणि मग नंतर एकंदरीत आपण जिल्हा परिषदच्या निवडणुकी संदर्भात उमेदवार नक्की का कोणता दिला गेला पाहिजे याची चर्चा करून आपण त्या ठिकाणी उमेदवार ठरवला जाईल. परंतु जे जे आता इच्छुक उमेदवार आहेत यांनी सातत्याने आपलं काम सुरू ठेवावं. लवकरात लवकर आपण या निवडणुका जाहीर झाल्या की आपला अधिकृत उमेदवार आपण याच व्यासपीठावर या ठिकाणी घोषित करणार आहोत. बाई शिंदेच्या रूपाने सुद्धा आपण त्यांनी सुद्धा इच्छुक उमेदवार म्हणून या परिसरामध्ये आपण काम सुरू केलेलं आहे. बाईंचं फार मोठं योगदान या संपूर्ण परिसरामध्ये, विजय भाऊ असतील, बुरके आप्पा असतील, आपण साऱ्यांनी फार मोठी ताकद शिवसेनेच्या माध्यमातून आपण साऱ्यांनी या ठिकाणी उभी करायची आहे. शशीभाऊ, तुमचा फार मोठा दांडगा अनुभव शिवसेनेमध्ये आहे. आपण सारेजण एकत्रपणे विश्वनाथ पाटील हे सुद्धा आपल्याकडे आल्यामुळे शिवसेनेची ताकद या व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या साऱ्यांचे असणारे हे सगळे शिलेदार जर आपण पाहिलं तर शिवसेनेचं फार मोठी ताकद या व्यासपीठावर खालापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी आहे आणि हे या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि म्हणून आपण साऱ्यांनी या निवडणुकीची तयारी आजपासून या ठिकाणी करावी अशी तालुका प्रमुख पासून सगळ्याच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण चांगलं नियोजन या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी करावं. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की राष्ट्रवादी कशा पद्धतीची दादागिरीचं त्या ठिकाणी सुरू, त्यांची जागोजागी सुरू आहे. परंतु आज या ठिकाणी या व्यासपीठाच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना त्या ठिकाणी सांगतोय की आम्ही लोकशाही पद्धतीने निवडणुकीला सामोरं जात आहोत. लोकशाही पद्धतीने निवडणुका लढत असताना आम्ही खोपोलीमध्ये लोकशाहीचा कौल हा आमच्या बाजूने त्या ठिकाणी दिला गेला, तरी सुद्धा मंगेश कालोखे आमचा सहकारी, अतिशय जिवलग असणारा माझा सहकारी, त्याची निर्घृणपणे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. या साऱ्या मारेकऱ्यांना मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की फाशीच्या सजेपर्यंत पोहोचवल्याशिवाय शिवसेना या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. तो आमचा शिलेदार आहे आणि आमच्या शिलेदाराची अशा पद्धतीने हत्या त्या निर्घृणपणे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्याचा पूर्णपणे आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियाच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. परंतु या खालापूरच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरं जात असताना या अत्करगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दादागिरी करायला लागलेले आहेत. मी त्यांना या ठिकाणी सांगतो की यापुढे जशा तसं उत्तर देऊ. कोणत्याही शिवसैनिकावर दबाव तंत्राचा वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला तर या ठिकाणी जशास तसं उत्तर शिवसेना दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, असं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आपण साऱ्यांनी शिवसेनेची वज्रमूठ एकत्रपणे त्या ठिकाणी करावी. शिवसेनेचाच विजय या ठिकाणी होणार आहे. आपण साऱ्यांनी एकत्रपणे चांगलं काम एकत्रपणे त्या ठिकाणी करावं. जे जे उमेदवार आपण या ठिकाणी दिले जातील त्या उमेदवारांचं प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी काम शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करावं. या माध्यमातून आपल्याला रायगडच्या जिल्हा परिषदेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी एक एक शिलेदार आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचा आहे. आणि भाईंनी सांगितल्याप्रमाणे विकासाला गती देण्यासाठी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती खालापूरची असेल, ही शिवसेनेकडे राहिली पाहिजे, आपल्या महायुतीकडे राहिली पाहिजे. यासाठी आपण एकत्रपणे त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करायचा आहे. आज ज्या ज्या शिलेदारांचा या ठिकाणी ज्ञानेश्वर गायकवाडांच्या रूपाने आणि भरत पाटलांच्या रूपाने, अरुण पाटेकरांच्या रूपाने सगळ्या सहकाऱ्यांचं आज या ठिकाणी जाहीरपणे या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. आपला कायमस्वरूपी ज्ञानेश्वर भाऊ भरत पाटील शिवसेनेमध्ये नवीन जुना हा भेदभाव न करता तुमचा मान सन्मान हा कायमस्वरूपी राखला जाईल. ज्ञानेश्वर भाऊंवर सुद्धा आणि भरत पाटलांवर सुद्धा आणि अरुण पाटेकरांवर लवकरात लवकर शिवसेनेची जबाबदारी सुद्धा या ठिकाणी दिली जाईल आणि आपल्या माध्यमातून शिवसेना संघटना मजबूत करण्यासाठी आपण साऱ्यांनी योगदान द्यावं अशी सगळ्यांनाच या निमित्ताने विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.